ओम श्री गुरुदेव दत्त. गोरक्षनाथांचा जसा जसा प्रचार प्रसार वाढत होता, त्यांचं नाथकार्य वाढत होतं, लोकांच्या समस्या सोडत होते, लोकांना चमत्कार दाखवत होते काळानुरूप लागणारे, कारण की चमत्कार नाही तर नमस्कार नाही. तर ह्या सगळ्या कालावधीमध्ये मोठमोठे राजे रजवाडे त्यांच्यापर्यंत पोचत होते, मोठमोठे विविध राज्य त्यांच्या पायाशी लोळण घालत होते आणि एक राजयोग्यासारखं त्यांचं कार्य चालू होतं. ते चालू असतानाच त्यांची विविध ठिकाणी त्यांना खूप मोठ्या मोठ्या जमिनी मिळाल्या, जिथे त्यांनी मठ मंदिरं बांधली आणि या मठांच्या माध्यमातून त्यांचा व्यवहार सुरळीत सुरू केला. जसं की हरिद्वार येथे एक मुख्य मठ त्यांचा आपण मानतो की पंचयोगी मठ, नाथपंथी पंचयोगी मठाची त्यांनी जी कशा पद्धतीने व्यवस्था लावून दिली आणि महंतांची नेमणूक केली, तर त्यांचे जर मठ जरी आपण समजून घेतलं तरी कळेल की किती ठिकाणी त्यांचं कार्य चाललं. जसं की अंगणा हे उदयपूरला आहे, आदिनाथ हे स्थान हे बंगालमध्ये तुम्ही बघू शकता. नंतर काद्री मठ आहे जो आपल्याला चेन्नईमध्ये कर्दली मठ पण म्हटलं जातं काही ठिकाणी त्याला. गंभीरगड पुण्याला आहे जो गिरीशनाथ काठेला सारमोर स्टेटचा इकडे येतो. नंतर गोरक्ष क्षेत्र गिरनार तर आपण जाणतोच. त्यासोबत आहे तुमचं गोरखवंशी दमदम बंगालमधलं आहे, चंद्रनाथ हे परत बंगालमध्येच आहे, चंचुलगिरी मठ हा चेन्नई प्रांतमधला आहे, त्र्यंबक मठ म्हणले आपलं नाशिकचं त्र्यंबकेश्वर आहे. त्यानंतर नीलकंठ महादेव आग्र्याला आहे, नोहर मठ आहे बिकानेरला, पंचमुखी महादेव हे आग्र्याचाच परत आहे. पांडुधुनी म्हणजे आपल्या मुंबईतलं पायधुनीला जो मठ आहे तो गोरक्षनाथ काळातला त्या त्या काळाचा तेव्हाचा संबंध त्या संबंधित त्या सेवेतला मठ आहे. त्यानंतर पीर सोहर जम्मूला आहे, 32 सराला साताऱ्यामध्ये, म्हणजे 32 शिराळा आपलं जे आहे ते तर हिंदीमधले काही ठिकाणी उल्लेख, जुने उल्लेख आहेत त्या काळातलं त्याचं तेव्हाचं नाव आहे. नंतर भर्तृगुफा ग्वाल्हेरची आहे, भर्तृगुफा गिरनारला तर आहेच आहे, त्यासोबत मंगळेश्वर आग्र्याला आहे. नंतर महानंद मंदिर आहे वर्धमान म्हणजे बंगाल, म्हणजे आत्ता त्याला बर्धमान म्हटलं जातं, तेव्हाचं ते वर्धमान आहे. नंतर महामंदिर मठ आहे जोधपूरला, योगी गुहा दिनाजपूर, म्हणजे हे उत्तर किंवा पश्चिम दक्षिण दिनाजपूर हे बघावं लागेल, पण शोधल्यास नक्कीच सापडेल. योगी गुहा आहे दिनाजपूरमध्ये, म्हणजे बंगालमध्ये झालं परत. त्यानंतर योगी भवन हे बगुडा बंगालमध्ये, योगी मठ मेदिनीपूर. आता मेदिनीपूरचे पण दोन भाग पडलेले, पूर्व आणि पश्चिम, तर ईस्ट वेस्ट कुठल्या मेदिनीपूर आहे त्याप्रमाणे ते जर कोणी भाविक भक्त असेल तो शोधून काढू शकतो. त्यानंतर लादुवास उदयपूरला आहे, हांडी मठ आहे जो भरंगनाथांचं मंदिर म्हैसूरला आहे आणि हिंगुआ मठ हा जयपूरला आहे. तर एवढे तर मठ त्यांनी एका आपल्याला ज्या संशोधकांनी सोडले त्याप्रमाणे सापडले. जसे त्यांचे मठ होते तसेच त्यांनी त्यासोबत खूप मोठ्या प्रमाणात काव्य रचलं, ग्रंथरचना केली आणि त्यांना जे अलौकिक ज्ञान, योगिक ज्ञान अनुभव मिळाला ते सगळं त्यांनी असंख्य पुस्तकां, जसं की गोरखबाणी आहे, गोरखगीता आहे, गोरख संहिता आहे, हे आपल्याला मोजकी काहीच नावं माहिती असतात, पण देवेंद्रनाथ महाराजांनी आणि त्यांच्या समकक्ष त्या कालामध्ये काही बरेचसे जे ग्रंथ शोध करणारे किंवा शास्त्रज्ञ टाईपचे अशा टाईपचे लोक होते ज्यांना संशोधन गोरखनाथांवर खूप केलं. तर त्यांनी काही ग्रंथांची नावं जशी लिहिली की अमनस्क एकमत बडोदा लायब्ररीमध्ये आहे. नंतर अमरोग शासनम आहे हे ग्रंथ तर काश्मीरमध्ये पूर्णपणे संस्कृत भाषेतला ग्रंथावली आहे. नंतर त्यानंतर हा ग्रंथ महामहोपाध्याय मुकुंद शास्त्रींनी पुन्हा छापला होता. अवधूत गीता आहे, त्यानंतर गोरक्ष कल्प आहे, गोरक्ष कौमुदी आहे, गोरक्ष गीता आहे, गोरक्ष चिकित्सा आहे, गोरक्ष शतक आहे, गोरक्ष ज्ञानमृत आहे, नाडीज्ञान प्रतिपिका असे अनेक ग्रंथ, जवळजवळ 40 ग्रंथांची मी यादी आपल्याला इकडे नाथांनी जी वाचून दिलेली आमच्याकडे पोचलेली आहे किंवा नाथांच्या कृपेने आपल्यापर्यंत पोचलेली, ती मी तुम्हाला एकदा वाचून दाखवायचा छोटासा प्रयत्न करतो. कारण की आणले शोधून तर देवनाथ महाराजांनी आणि त्यांच्यासारख्या डॉक्टर बडवाळ होते किंवा डॉक्टर हजारीप्रसाद द्विवेदी यांच्यासारख्या नाथसंप्रदायातलं संशोधन करण्या लोकांनी, मी फक्त तुमच्यापर्यंत मांडतोय. हे माझं ज्ञान नाही, हे सगळ्यात पहिले सगळ्यांनी लक्षात घ्या. चतुर्शोत्यासन आहे, ज्ञानप्रकाश ग्रंथ आहे, ज्ञान अमृत योगी आहे, महार्थ मंजरी आहे, हा पण संस्कृतमध्ये आहे पण पूर्णपणे काश्मीरमध्ये मिळू शकतो. ज्ञानी ज्ञान प्रतिपिका आहे. नंतर त्यासोबत योगसिद्धासन पद्धती, योगशास्त्र वेद, विवेकसूत्र आहे, श्रीनाथ सूत्र आहे, सिद्ध सिद्धांत पद्धती, सबर्या पद सिन्या दर्शन प्राणसंकली नखैबोध आरंभोब अमेप मात्र जोग 15 तिथी सप्तवार मच्छिंद्र गोरख बोव रोमावळी ज्ञानतिलक ज्ञानचौतीसा पंचमाता गोरख गणेश गोष्टी गोरखदच गोष्टी महादेव गोरख गोष्टी स्तिष्टपुराण दयाबोध जाती भोरावळी नवग्रह नवरात्र अष्टपारछाया रहरास ज्ञानमाला आत्मबोध व्रत निरंजन पुराण गोरखवचन इंदो देवता खाणीवाणी गोरखसंत अष्टमुद्रा 24 सिद्ध षडक्षरी पंचाग्नी अष्टवक्र अबली सिलुक कफीर आणि मूळ गर्भावळी. बापरे, ही 40 नावं नुसती आपण बोलायला सुद्धा आपल्याला दम लागेल, वाचायला सुद्धा दम लागेल, एवढी नावं म्हणजे ही सगळी ग्रंथांची नावं आहेत. तर असे अनेक ग्रंथ हे ज्ञात ग्रंथ, अज्ञात ग्रंथांची तर आपल्याला कल्पनाच नसेल की गोरक्षनाथांनी किती मोठ्या प्रमाणात काय केलेलं असेल आणि यातला एक एक ग्रंथ म्हणजे काय असेल. आता योग मार्तंड याच्याबद्दल आपण काय अभ्यास करू शकेल, आपल्याकडे त्याच्याबद्दल काय माहितीच नाही आहे. आपण ह्या छोट्या छोट्या ग्रंथांना दुर्लक्ष आपण ह्या छोट्या ग्रंथांकडे असं समजतो की हे ग्रंथ काहीतरी आपल्या कामाचे आहेत, पण यातनंच आपल्याला हठयोगसारखा ग्रंथ आहे ज्यातनं पूर्ण हठयोगाचं ज्ञान येईल. तर हे छोटे ग्रंथ नाही, ते महान ग्रंथ आहेत आणि आपण त्याला जे फ्री मिळाले, फुकट मिळाले ते सोडून वेगळंच काहीतरी शोधतोय. तर मला वाटतं मी हा छोटासा प्रयत्न करतोय. नाथांचं ज्ञान हे नाथांचंच आहे, माझं काही नाही. इदम न मम इदम न मम, जे काय असेल तर सद्गुरू कृपेनेच मांडायचा प्रयत्न करतोय. आवडल्यास नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.